नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका चॅनलच्या छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चाललेलो आहे मी खूप वर्षाने माझ्या आजोळी, खास करून काळी खेकडी पकडायसाठी. तिकडे सुरुवात झाली मोस्टली. तर काल मला फोन केला आमच्या मामाने, तर ये खेकडी पकडायला आम्ही सुरुवात केली. तर मला आता तिकडे जायचं आहे. तर मी मित्रांनो आता जास्त वेळ लावत नाही, जास्त वेळ थांबत नाही, कारण माझ्याकडे छत्री पण नाही आणि मला खूप लांब जायचं आहे. तर डायरेक्ट आपण आजोळ्यात जाऊया. थोडंसं मी वेळवीमध्ये थांबणार आहे, कारण आजी आहे, पान सुपारी बिस्किट वगैरे थोडंसं घरी न्यायला लागेल. मग तिथून डायरेक्ट मी वेळवीतून डायरेक्ट डवलीला जाणार आहे. माझं आजोळ डवली आहे मित्रांनो, तर डवलीला जाणार आहे. थोडंसं वेळवीमध्ये थांबणार आणि थोडंसं काहीतरी घेणार त्यांना खायला वगैरे. आणि आमचे एक बाबा आहेत, त्यांना थोडीशी चपटी घ्यायला लागते, ती चपटी एक घेणार आणि डायरेक्ट निघतोय मित्रांनो. थोडं तुम्हाला जास्त वेळ काय दाखवणार नाही इकडं तिकडचं, तर आपण डायरेक्ट निघूया डवलीला.
काय सांगू तुमचं नाव?
माया.
आणि तुमचं?
शोभा.
म्हणजे त्यांना असं सांगू?
हो, दोघ्या बहिणी आत्या.
म्हणजे मी काय ओळखले नाही ना तुम्हाला.
हा, त्यांना सांग तू, दोघ्या बहिणी आहात म्हणून.
चालेल चालेल, मग दाखवतो.
बोला व ती तुझ्या आकाश आहे ना, तिच्या मैत्रिणी आहात.
चालेल.
मग ती बरोबर ओळखल. आता सुनीची आठवण काढली.
चालेल, चला येऊ मग. चला जा सावकाश.
हो, बघू दे, बघू दे फोटो आल्यात काय.
तर मित्रांनो आता आलेलो आहे मी वेळवीमध्ये. आता आजोळी जायचं म्हटलं तर थोडंसं पानसुपारी घेऊन जायचं आहे, बिस्किट वगैरे घेऊन जायचं आहे मित्रांनो. त्यामुळे दुकानात आलो आहे. पानं काय भेटली नाही त्या दुकानामध्ये. आता आपण दुसऱ्या दुकानात बघूया, ट्राय करूया. दुकानात आलो आहे. मग पानं कुठं दुसरीकडे भेटतील बाबू? कुठं भेटतील? दुसऱ्या पण दुकानामध्ये मित्रांनो पानं नाही भेटलेत. आता आपण तिसऱ्या दुकानात जाऊया. वेळवीत आलोय, वेळवीत. म्हणजे 50 पानं 30 रुपये ना? पानं भेटलेत फायनली. तंबाखू कसा 20 रुपयाचा? 50 ग्रॅम. हा चालेल द्या. हा आहे मित्रांनो वेळवी एरिया. इथून मला जायचं आहे एक 8-9 किलोमीटर. मित्रांनो फायनली मी आता माझ्या आजोळी पोहोचलेलो आहे. हे बघा, हे जे सगळे घरं दिसतात ते माझंच आजोळ आहे. इकडून ते आजी जाते. हे आमचं स्टॉप आहे टवली. हो मामा, आलो आलो. अरे काय कोंबड्या हाकलतास का काय? दोन तलगी देते तुला, देवय नाही कधी बसणं मागताय ते. माझ्याकडे काय नाही, नेली सर्व बावलं नाही. चपटी देश आणि गडबड करणार नाही ना?
आणि तिकडे दाखव मी पितो. नाही.
दे अर्धी दे, नाही तर वाटूला लावल शाप सर्वांचा. अरे मामा फणस कुठून आणला?
कोणता आहे आपल्या?
हे बघा आमचं आजोळ्याचं घर.
हे घे, हे ने घरी.
काय तर मामा.
मामा कुठं आहे? चांगल्या टिकणाऱ्या बॅटऱ्या घ्या. मागं बघ मला ती वांगी फ्राय करून दिलेलीस, ती आता आठवण आली इथं चुलीशी बसला की. आता आहेत
आता खाशील.
आहेत काय?
कुठं होय बघ.
गायींनी खाल्ली.
मग तोडून टाकली सगळी तिची.
ही मांजरं पण बरीच बाळगल्यास.
आता त्यांना फुट फुटले. तुला नाही हवी इथं.
माझ्याकडचीच आण तुला हवी तर. 40 मांजरू आहे माझ्याकडे. खाल्ली शाप. मागं आलेलो तेव्हा चांगलं होतं.
तोडली तोडली.
पाऊस नको ग यायला, नाही तर लय गडबड होईल, किरवी भेटायची नाही. जय बाबा घरात असेल ना?
थांब, तुला जाताना दाखवतो.
मामाने कोंबड्या बऱ्याच बाळगला ना रे.
पहिल्या दुसऱ्या दिवशी जेव्हा पार्टी झाली तेव्हा
नको नको, बसा बसा.
तेव्हा मला आत्ता समजली, दुसऱ्या दिवशी लगेच समजली. बाबा, तब्येत ठीक नाही?
बाबू तोंडात का ओढ घालतोय?
आली तेव्हा कसा का नाही, तुझ्या फटका ओढला ना तेव्हा तू घाबरला. ये बब्या, काय आले?
हो बाबा, बरा आहेस ना?
ए, चहा घेतोस?
चाय काय, चाय सोडून बोल काय ते.
संगीता, चहा दे मला.
हा, बाबा काय ठकलाय नाही अजून.
अशा व्हिडिओ.
ते बघा तिकडे बाहेर पडली, तिकडे बाहेर पडली.
जाऊ ते तुझ्या.
अरे मामा चल, टाइमपास नको खाली फुकट.
त्यांना जेवाय खावायला लागतं ना.
उडवा उडवा जा झटकन संध्याकाळला. अंगावर नाही ना येणार? आता चरून आणले हो. चल नाग्या. हिची शिंग पण BMW आहे रे. हा मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आलोय मामाच्या म्हैशी इथे चरवायला लावलेत आहेत, त्यांना घ्यायला आलोय. तर बघू शकता तुम्ही. हा चला चला, या साईडने येतात आहेत. तर थोड्याच वेळात आम्ही ह्यांना म्हैशींना घरी बांधू आणि खेकड्यांना जायची तयारी करू. हे बघा, थोडासा अंधार होतोय आणि काळोखातूनच आम्हाला खेकड्यांना जायचं आहे. काय बोलतोस? खास खेकडी पकडायला आलाय मी तुमच्याकडं. नदीत नाही राहणार, आडवा झोपेन पण किरवी घेऊन जाईन. <laughs> ही आपली आहेत ना सर्व? मामा ही ना रे पाडी मधली.
हा मला तीच पाहिजे, सोडणार नाही तिला, घेऊनच जाणार. आवडले, मी फिदा झालो तिच्यावर.
नाही तर बियाली का नाही
चालेल, तसं पण चालेल.
बियाली का हे बाकी हे बघ.
तर मित्रांनो आता म्हैशी गुरं आमचीच आहेत सगळे, आम्ही आता चरवून घरी चाललोय. दिवसभर लावलेली काय रे आत मग रानात?
नाही, दोन टाइम बांधायचे, सकाळी संध्याकाळ सोडायचे.
हो, मग ह्या आता गायीना वरच्या वाड्यात बांधशील?
वरच्या वाड्यात. हो.
मामा हिचं काय पोटच भरलंय नाही रे.
मी असलं तर नाही, मी 7, 7:30, 8
घे हिला घे,
गाई म्हशी सगळी एकदमच 8, 8:30.
म्हणजे ह्याच्यापेक्षा लेट.
लेट.
चल,
काल काल पडला पाहिजे मग आणायचं ती पण खूप आहे ना मस्त खाली.
मास्की बिस्की पण हे राहत नाही ना,
काहीच नाही, तो चांगला आमचा 1-1.5 तास करायचा ना तर बस.
मस्त राहतात बरोबर. हा चल ना, चल, लात नाही ना मारणार.
नाही चल इकडं. सोड.
खाणं लाव मामा, जरा हैराण झाल्यात.
आता आले आहे. होईल मला लय धोका दिला मी.
ना तिचं शिंग ब तिचं कुठं धावतंय,
ते काय धोका दिला
ढकल ना जोरात.
मला, ह मारायला काय वाटतं नाही ह्या माणसानं.
चल. तर मित्रांनो आता आम्ही आमच्या म्हशींना वाड्यात भरतोय आणि ज्या गायी होत्या त्या तिकडच्या वाड्यात, म्हणजे दोन वाड्यात, तिकडे एक मामा घेऊन गेला आणि ह्यांना आता आम्ही फायनली वाड्यामध्ये भरले.
जा. काय जा. नाही नाही.
घाबरते वाटतं. चला बराच वेळ झालेला आहे, काळोख झाला आहे, आता आम्ही निघतो. हे पिशवी आण रे इकडे. हा ही पिशवी आणि बॅटऱ्या किती घेतल्या आपण?
4.
कुठं आहेत? एक माझ्या हातात आहे. उजेड आहे काय पॉवरफुल? आहे आहे, पॉईंट आहे. इकडे जेवण किरवी मोडले हो आज, किरव्याचा रसा आहे वाटतं.
मग खाशील ना?
मग बनव तू पॉवरफुल, नाद नाही करायचा आज. किरवी घेऊन पण जाणार आणि खाऊन पण जाणार. मग चल रे, टाइमपास नको.
चला.
चला मंडळी आता निघतोय मी.
लोकांची सत्रे सांभाळून.
नाही नाही, काय टेन्शन घेऊ नको.
एक काम कर ना.
चला हे आमचे मामा आणि आमचे दोन भाऊ निघालो आता आम्ही फायनली खेकडी पकडायला.
तरी मामा किती लांब आहे? 15 मिनिटं ना? मला टाकून जाऊ नका. तर आता आम्ही नदीवर आलोय, सुरुवात करतोय. इकडे पण शोधतात आहेत, बघूया भेटतात काय आपल्याला.
आमचे हातातलं.
नवीन बांधले का?
नवीन बांधलंय.
गावदेवी मंदिर, काय नाव?
डौली.
जनादेवी.
जनादेवी.
अच्छा चल चल ठीक आहे. आपल्याला आता याच्यात किती लांब जायचं आहे अजून?
तिथून आता सरळ एक काढू.
मामा मोठं मंदिर बांधले रे या लोकांनी.
मग आम्ही आपले आलाव केली आहे ना,
सांभाळून हे सांभाळून घरपोच आम्हाला पोचव.
घरपोच कर, काय टेन्शन नाही. खेकडे पण भेटू दे आम्हाला,
खेकडी पण भेटू दे.
तुला काय आम्ही इसरत नाही का काय नाही केली.
हो मामा, हा रानवा लागला ना?
हा सगळा आता रानवा, हे जंगल. हे हा काय बोलतात त्याला, काय तो काय ते बोलतात, आसाना. अबा हा आसाण्याचं झाड, हे
हा हा हा, मोठा आहे.
आसाण्याचं झाड. इथं मोठा हे आहे पिंप, हे पाईप.
हा
पाईप मध्ये आंब्याचं नाही, ते झाड वेगळं असतं चिकाचं आहे पाईप.
मग अच्छा, खूप वर्षापासूनचं जुनं झाड आहे.
जुनं झाड आहे खूप वर्षापासून. देऊळ जुन्यातलं बांधलेलं तेव्हाच्या आधीच आहे.
अच्छा, म्हणजे ही रहाटच आहे मला वाटतं.
हे आमचे हात हा
कुठच्या साईडला?
अरे कपडे धुवाय नाही काय याची?
ते कपडे धुवायला नाही छोटासा ते तिकडे तिकडे रस्ता म्हणजे रस्ताच आहे, पण ते मागं वावरून आलेलं.
हा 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 हा, अच्छा. तर फायनली आता आम्ही मित्रांनो आलेलो आहे नदीवर. आता आमच्या कामकाजाला सुरुवात करतोय.
मामा ते कपडे इथे.
तर वाटतं पहिलंच सुरुवात झाल्या आल्या आल्या.
पकड काठी पकड.
बघूया आपण.
कुठं आहे
सगळं हे बघ, आणि तेरे इतकं इथंच गेला आता हे दगड तर उचल. यार.
काय यार होईल तेवढा यार.
गेलं गेलं, चल जाऊ दे. होतं बाहेर होतं. कुठून कुठून?
मामा त्याला ना कुठं आहे? नाही नाही नाही, अरे नाही मामा.
ठीक आहे काय? घे चल घे.
थांब, थांब, थांब.
नागे दाखव, नागे दाखव.
एका जागेवरच भेटली दोन.
हा.
मस्त आहे, मोठा आहे. चल तर मित्रांनो, फायनली दोघे दोघे पकडतायत. आता आम्हाला मोस्टली सुरुवात झाली, एक 7-8 भेटलेत आहेत. बघूया आता हळूहळू पुढे चाललोय, भेटले तर नशीब आहे आमचं. आणि पाऊस पण भरपूर आहे, पाण्याचा फोर्स जास्त आहे, त्यामुळे खेकडे आम्हाला दिसत नाही. अजून एक भेटलेला आहे, केवढा आहे दाखव. चल ठीक आहे, छोटा आहे पण ठीक आहे. धरला धरला.
गेला.
हा या अशा हलव ना, हात भरपूर आहेत, 25-30 आहेत 100%.
जाय घेऊन.
चला आता आम्ही निघालोय मित्रांनो, फायनली नदीमधून बाहेर आलोय, आता घराकडे जातोय. आमची 25-30 खेकडे भेटलेत आम्हाला. आता आम्हाला डायरेक्ट घरात. मामा हाच रस्ता सरळ आहे.
हो सरळ.
अरे आपण इथूनच आलो वाटतं.
इथून आलो आणि असंच फिरलो, टर्न मारलो. तूच पियाला का बिंदास येतो खाली, का गेला तर गेला खाली नाही.
बोलतोस कोण ड्रायव्हर कोण?
निखिल मी
तू पण आणतोस?
पियाला असला का साध्या कोणी नाही.
पंखा फास असल्यावर कोण पण आणेल, मी पण आणेन.
हा निखिल आमचा असाच आणतो 3-3 सीटाच्या अशा काटा तुटला आहे चपली 8 दिवस झाला.
दुसरी चप्पल घालायची ना. रात्रीचे वाजलेत 12:30 आणि आत्ता आम्ही आलोय घरी. आमची म्हातारी बाई आमची वाट बघते, कधी येतात कधी येतात. का आपण हे करूया, बालडीत होते की अशीच ठेवूया?
एवढी.
चल आतमध्ये चल. अरे चावतात.
हे आता दोघांनी न्या, मामाच आणि तू. अर्ध्या.
कोण
तुम्ही कोण आंघोळ करता?
आंघोळ केली असेल, कपडे नाही आणलेत ना मी. दाखव बॅटरी मार. धरला नाही तो.
तो खाली रे.
हा तो काळा कलरचा आहे तो ना.
तो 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 मोठा
तो हा जबरदस्त आहे, त्याला काढ रे वर.
हो, तू काढ.
चिमटा गिर आहे चिमटा गिर.
बॅटरी का हात टाकली?
दोघांनी वाटण्या घाला, घेऊन जा दादाला काकांना ठेवा.
तो हा मोठा मोठा आहे, मोठा आहे.
तीन मोठे तीन, ह्याच्या खालचा ना.
हा तो बघतो खूप मोठा. हा ये वरती आहे
राहू दे राहू दे, आहे चांगला आहे, मस्त आहे.
ना. हा पद्धतशीर आहे.
चल ढाकून ठेव.
तू आंघोळ करतेस काय पाणी?
फणा गेला नाही, फणा धरल का रे बॅटरीला?
नाही पकडा नाही.
स्पेशल इकडे डिश तयार झालेला आहे आमच्यासाठी, खेकडी.
अरे काय पाणी काही कमी आहे?
तर आता आम्ही फ्रेश होणार आणि डायरेक्ट जेवायला बसणार.
पाऊस पडला का
मस्तपैकी गरम गरम खेकड्याचा रस्सा आहे. भूक लागले वासाने, आता फटाफट जेवून घेतो. तू फ्रेश होतोस ना? चल. निवांत झोप, कोकणामधली राजासारखी झोप. इथं टी शर्टचा जुगाड चाललाय मित्रांनो.
होल होल
माझ्या मापाचं टी शर्ट भेटत नाही इथं, तरी पण हे होल असं मला वाटतंय. होल काय रे?
होल र होल ना.
ट्राय मारू. हा अंड्याचं दे, खेकड्याचं दे मला.
आणि अंड्याचं
अंड्याचं बघू पहिलं, खेकड्याचं वाढ. आंगडा द्या आपल्याला, आंगडा बस बस, आंगडा फेवरेट आहे.
पाहिजे तर घे.
नंतर बघतो चल.
नाही.
इकडे खेकडा, इकडे अंडा कढी, इकडे चपाती आणि भात.
हं.
बाकीची कुठं आहे पब्लिक? ये कांदा नंतर काप.
पाणी कशाला पाण्यात कामं चालू केलं?
सनसनीत फुल गरम गरम वाफा. कशाला दिलास तू? खा, टेस्ट आहे.
खा तू खा.
चल तू पण जेव. कांद्याचे थोडं.
हा बघ. काय रे?
मला अंडे
एक नंबर. हे बा अंडा आहे.
ते नाही.
अरे हो, तुझा अंड होता.
तुझं वेगळा अंडा आहे. या जेवायला या. मामा ये रे,
आणि तू कुठे गेला?
मोठा आंगडा ये. मन कर बाबा, मन कर.
म्हणजे अरे ह्याला आंगडा बारका घेतला.
तू जेवलीस?
राहू दे.
तू जेवलीस का?
कोण?
कांदा
तू जेव पोटभर.
मी पोटभर जेवताय.
अरे ह्याचा आंगडा.
राहून दे, नको मला बस झाला. 2-3 वेळा खाल्ला मी.
आणि हे देव तुला अंड. जेवा.
हा पाहिजे का तुला आंगडा?
नको नको का.
हे बा.
थंडी.
हा ह्या वर्षाचं पहिलं किरो काय भेटले. पॉवरफुल.
हे तुला रस्सा दे.
बस. कपडा गुंडल ना.
पुढे ठेव, पुढे ठेव.
तर मित्रांनो आता आम्ही खेकडी बांधतोय, कारण एकमेकाला रात्रभर चावून ते मरतील म्हणून उद्याची तयारी आत्ताच करतोय. हा बघा, एक कपडा फाडून घेतलाय आणि अशी लपटून ठेवतोय.
थांब थांब, मी पकडू.
आता टेक्निक बघा आमची.
हां, पाय तुझं ते आज.
मामा डसेल रे, उडवशील माझ्या अंगावर.
तिकडं कपडा टाईट पकड.
धर रे. हा पहिले ह्याला घ्या, ह्या मोठ्याला घ्या वेदिश. फुल फिटिंग येतं का?
फोन केला ना वाटतं बाईंना.
दोन हाताने पकड,
हा ना.
पकड. आता चान्स आहे, आता चान्स आहे, पकड.
थांब, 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 थांब.
खाली ठेवू नको, मस्ती कर, आंगडा गळवल.
अरे हे पाहिजेच पाहिजेच पाठीवर दे ते ते.
पाय कुठून दे.
चढू.
सोड आता.
जाताव ना.
सोड सोड सोड, काम फिट.
ये तो बोट बोट गेला.
ताकद आहे मामा. कर फोल्ड, कर फोल्ड. एका पाठोपाठ बांधून असं रोल करायला लागेल का आपल्याला? मामा मारणार नाही ना रे उद्यापर्यंत?
नाही, थांब, टाट होते, टाट होते.
चप्पा ना मारे, काम फिट.
ते सगळे चावतात, ते खरडवतात चावल्यावर.
तीच डेंजर असतात. ही झाली ना आपली बांधून. तो तो उचल रे त्याला, बघू दे कसा आहे. एकदम फिटिंग मामा.
उशाला घेऊन झोपलास तरी चालणार नाही.
तर अशी खेकडी बांधायची पद्धत आमच्या कोकणामध्ये आहे मित्रांनो. अशी खेकडी 3-4 दिवस मुंबईला घेऊन जाऊ शकतो.
अरे ना.
फिटिंग असल्यामुळे ते एकमेकाला चावत नाही. बघा बिंदास पकडतोय मी.
खाल्लीच का काय?
अशा पद्धतीने आमची टेक्निक आहे.
आवाज कसला आला पुढे?
तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये
चिंदी दे, चिंदी दे.
ए चिंदी दादा.
सांगा.
बिलट कुठं टाक.
हा खेकड्यांचा बोचका मुंबईला जाणार आहे आणि तिकडचा बोचका माझ्या घरात जाणार आहे.
हे आण, हे मी शाप घातला पटकन आणि हे जाणार आहे, वास येईल त्याचा मेलं.
कुठलं मरल ते, मरल का
दादाचा हा दादाचा आहे ना तो.
बोचका? खरंच बाईकला बांधला तरी हल्ला तरी काय नाही ना मामा?
अच्छे, ते आता उशाला घेऊन झोपलास ना.
<laughs> तरी काय नाही, विषय क्लिअर. सकाळची तयारी,
होय, ही सकाळची तयारी, भुशी म्हशींचं आंबवण.
म्हशींचं आंबवण. मित्रांनो म्हशींचं आंबवण हे रात्रीच भिजत ठेवावं लागतं, कारण रात्रभर चांगलं फुगल्याच्या नंतर मस्त व्यवस्थित खातात,
नरम होतं ते शाप.
नरम होते, नरम होतं. ही सरकी पेंड आहे, हा भुसा.
हे बघा, हा भुसा.
अच्छा अच्छा. तर मंडळी वेळ बराच झालेला आहे, जवळजवळ 1:30 वाजलेले आहेत आणि आम्हाला लेट झाल्यामुळे सगळे घरचे आमच्या जागे आहेत.
ह्याला नाही जावत.
तर आमची खेकडी बांधण्याची पद्धत किंवा पकडण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
आम्ही बांधायला पण येऊ असं.